भाद्रपद महिन्यातल्या कृष्ण पक्षाला पितृपक्ष, महालया किंवा पितृपंधरवडा असे म्हणतात. दिवंगत पितरांचे स्मरण करून त्यांचे पूजन करण्याचे हे पंधरा दिवस असतात. आपल्या नातलगाची मृत्यू ज्या तिथीला झाली असेल पितृपक्षातल्या त्या तिथीला त्या नातलगाची श्राद्ध करण्याची हिंदू परंपरा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कांदा लसूण विरहित शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन पद्धतीने श्राद्धाचं नैवेद्य थाळी कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. पितृंचं नैवेद्य कसं तयार करायचं, कुठल्या पदार्थांचा या थाळीमध्ये समावेश आपण करून घेऊ शकतो, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, आपल्या पितृनैवेद्य थाळीमध्ये एखादा पदार्थ कमी राहिला तरी चालेल, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावनेने जर आपण अशा प्रकारे श्राद्धाची थाळी तयार केली तर आपले पितृ नक्की तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. ओम पितृदेवाय नमः.